नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या दोन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दसरा. याला विजयदशमी असं सुद्धा म्हटलं जाते. तर हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हटला जातो. या दिवशी कालनिर्णय पाहण्याची सुद्धा गरज तुम्हाला नाही. या दिवशी बांधकाम तुम्ही चालू करू शकता किंवा एखादी जागा घेणे, सोने चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने यामध्ये दुप्पटपटीने वाढ होत असते. तर चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा दहा दिवसाची जे नवरात्र आहे हे सुरू असते आणि त्यानंतर दहाव्या दिवशी दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. या दिवशी शस्त्राची पूजा केली जाते. धन समृद्धी ऐश्वर घरामध्ये प्राप्त होण्यासाठी आणि ज्ञान व भक्तीची पूजा केली जाते. याचं प्रतीक म्हणून सोने, ज्याला आपण आपट्याची पानं म्हणत असतो, तर घरातील पुस्तकं असेल, पेन असेल, वही असेल तर त्याची पूजा केली जाते. लोखंडी वस्तू असेल, शस्त्र असेल याची पूजा केली जाते. त्यासोबतच या दिवशी सरस्वती देवीचे पूजन केले जाते. लक्ष्मी देवीला आणि सरस्वती देवीला आणि आपल्या दुर्गा देवीला हा दिवस समर्पित केला जातो. तर आपल्या घरामध्ये जे धन येते त्यामध्ये साक्षात देवीचा धनलक्ष्मीचा वास असतो आणि शक्ती जी आहे, जी आपली कुलदेवी आहे, दुर्गा देवी आहे, माता पार्वती आहे, त्याला त्रिशक्तीची देवी म्हटली गेलेली आहे. तर या दिवशी मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी ज्ञान म्हणजे सरस्वती देवी या त्रिदेवींचं पूजन केले जाते. बावीस सप्टेंबरला आपण नवरात्र चालू केलं होतं, म्हणून दसऱ्याच्या दिवशी गटाचे सर्व विसर्जन आणि नवरात्रीतील केलेले उपवास जे आहे नऊ दिवसाचे, तर ते दसऱ्याच्या दिवशी बारा वाजेपर्यंत सोडले जातात. म्हणून दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं दिले जाते, म्हणजेच आपट्याची पान दिले जातात. तर दसऱ्याच्या दिवशी ज्याला आपण सोन्याचं प्रतीक म्हणून पूजत असतो, त्याची पूजा करत असतो, आपट्याची पानं देवाला अर्पण करत असतो. तर हे आपट्याचं पानं जे आहे या दिवशी असं म्हटलं जाते की आपट्याच्या पानाची पूजा केली जाते, वृक्षाची पूजा केली जाते. आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकाला दिली जातात. यामुळे मनामध्ये क्रोध आणि राग कमी करून या दिवशी एकमेकांना सोनं देऊन पाया पडल्या जातात. जे वाईटावर विजय प्राप्त करण्यासाठी या दिवशी पूजन केले जाते. तर या दसऱ्याच्या दिवशी भगवान श्रीरामाने रावणावर विजय प्राप्त केला होता आणि सीता माताला त्यांच्या गुफेतून सोडून आणले होते, म्हणून याला विजयदशमी असं म्हटलं जाते. तसंच या दिवशी दुर्गा माताचे चंडमुंड या महाराक्षसाचा वध केला होता. आपल्या सर्वांना मुक्ती मिळाली होती आणि धर्माचे आणि देवाचे रक्षण या दिवशी केले होते. तर या दिवशी माता दुर्गा देवीने महिषासुराचा वध करून पवित्र गंगेमध्ये स्नान केले होते नदीमध्ये जाऊन. त्यामुळेच या दिवशी या दसऱ्याला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी दसऱ्याच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करायला आणि दान करायला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. पण सर्वांच्या घरामध्ये किंवा गावामध्ये जवळपास नदी राहत नाही.
शक्य होत नाही की नदीमध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करण्यासाठी जाण्याकरिता तुम्हाला वेळ नसतो किंवा जवळपास नदी राहत नाही, म्हणून या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सात वेळेचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होते. घरात अष्टलक्ष्मी वास करत असते. दुर्गादेवीचा आशीर्वाद जो आहे हा वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबावर आणि आपल्या पतीवर राहत असतो आणि जीवनातील जेवढ्या काही नकळत कळत झालेल्या पापा आहेत तर त्यापासून मुक्तताही होत असते. जीवनातील जेवढे शत्रू आहे, दोन शत्रू नष्ट होत असतात. भरपूर कर्ज झालेलं आहे ते लवकरात लवकर कमी होते. नकारात्मकता आहे किंवा कर्ज झालेलं आहे तर ते लवकरात लवकर कमी होत असते. त्यामुळे दिव्यामध्ये कोणती आपल्याला वस्तू टाकायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. तर पहा, हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात शेवटचा दसरा म्हणून ओळखला जातो. या दसऱ्याच्या दिवशी एकमेकाला सोनं दिलं जाते आणि मनामध्ये राग क्रोध कमी करून या दिवशी मन शांत ठेवून एकमेकांना आपट्याचे पानं दिले जातात. तर दसरा हा जो योग आहे या योगाला साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हटलं गेलेला आहे. तर दसरा हा सण भगवान रामाने रावणाचे वधाचे प्रतीक म्हणून ओळखले गेलेले आहे. हा दिवस अश्विन महिन्याच्या शुक्ल पंधरवाड्याच्या दहाव्या दिवशी येत असतो. नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या दिवशी समाप्ती होत असते, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी रावणाचे पुतळे जाळले जातात आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. तर या दिवशी देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला, ज्यामुळे नकारात्मकतेवर विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर देवी दुर्गाने नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केले होते आणि दहाव्या दिवशी त्यांचा वध केला होता. विजयदशमी म्हणजेच विजयाचा दहावा दिवस, जो दुर्गा देवीच्या विजयाचे प्रतीक आहे. म्हणून दसऱ्याचा प्रारंभ जो आहे तर तो कधी होणार आहे, तर यंदा दसरा दोन हजार पंचवीस हा जो सण आहे तर तो यंदा दसरा गुरुवारी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला साजरा करायचा आहे. याच दिवशी शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसमधील दुर्गा पूजा दोन हजार पंचवीसची सांगता जी आहे ती होणार आहे. विशेष म्हणजे हा दिवस गांधी जयंती म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. तर दशमी तिथीचा प्रारंभ जो आहे हा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून एक वाजता होणार आहे. दशमी तिथी समाप्ती जी आहे तर ती दोन ऑक्टोबरला दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दहा सात वाजून दहा वाजता होणार आहे. आणि जे सूर्याने पाहिलेला जो दिवस आहे, ज्या दिवशी पूजा केली जाते तर तो दिवस म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा वाजता सूर्यास्ताची वेळ आहे. या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे.
या दिवशी रावण जे आहे ते दहन जे आपण करत असतो तर ते सूर्यास्त सुरू झाल्यानंतर होणाऱ्या प्रदोष काल दरम्यान केले जाते, जे वाईटाच्या अंताचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. आता शस्त्रपूजेसाठी तर आपण जी पुस्तकाची, सरस्वती देवीची, त्याचबरोबर शस्त्राची पूजा करत असतो, तर त्याला कोणता शुभ मुहूर्त आहे किंवा कोणत्या शुभ मुहूर्तावर आपल्याला ही पूजा करायची आहे, ज्यामुळे या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा मानले गेलेला आहे हा वेळ, म्हणून या वेळेमध्येच आपल्याला शस्त्राची म्हणजे सरस्वती देवीची आणि पुस्तकाची पूजा करायची आहे. तर पहा, जेव्हा रवी योग असतो, सुकर्म योग असतो किंवा धुती योग असतो, तर या योगापैकी एक योगामध्ये आपल्याला शस्त्रपूजा, वाहन खरेदी करून किंवा नवीन जागा खरेदी करून त्याची पूजा करायची असते. तर शस्त्रपूजेचा जो वेळ आहे तर तो दुपारी दोन वाजून नऊ ते दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापर्यंत आहे. या एका तासामध्ये आपल्याला शस्त्रपूजा जी आहे ती करायची आहे. या वेळेवर जर तुम्ही पूजा केली तर असं म्हटलं जाते की जीवनातील जेवढे शत्रू त्रास आहेत ते कमी होत असतात. असं म्हटलं जाते की दसरा हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश दाखवत असतो. प्रामुख्याने दसरा विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवत असतो. म्हणून आपल्याला हातामध्ये घेतलेल्या कामामध्ये यश मिळण्यासाठी आणि तुमच्या कार्यात व तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला समस्या येत असेल किंवा या समस्येपासून सुटका हवी असल्यास दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अपारिजातकाच्या रोपाची पूजा करायची आहे आणि या रोपाच्या झाडाखाली आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद जी आहे ती टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा अपारिजातकाच्या किंवा आपट्याच्या झाडाजवळ तुम्हाला लावायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे, साखर टाकायची आहे, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या असेल तर त्याही टाकायच्या आहे आणि चिमूटभर तीळ यामध्ये टाकायचे आहे. सर्वात प्रथम हे जे जल आहे ह्या आपट्याच्या झाडाची मुळाशी अर्पण करायचं आहे, कारण आपट्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो, म्हणून या देवाची आणि या झाडाची पूजा केली जाते. तर हे जे पाणी आहे तर हे पाणी अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी महादेवी गौरी नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होते की व्यवसायात प्रगती होते आणि या दिवशी वस्त्र, नारळ, मिठाई यासारख्या वस्तू ब्राह्मणांना दान कराव्यात. यामुळे आपल्या आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारायला लागते आणि तुमच्या व्यवसायात चांगली बरकत होत असते आणि आर्थिक लाभ आपल्याला होत असतो.
त्याचबरोबर ज्यांना आर्थिक तंगी चालू आहे किंवा साडेसाती चालू आहे किंवा कुंडलीमध्ये काही दोष असेल तर त्या दिवशी काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाने अकरा दिवे लावायचे आहे. तुम्ही कणकेचे दिवे लावू शकता किंवा पूर्णाचे दिवे लावू शकता. आणि नंतर शनीच्या झाडाची अशाच पद्धतीने हे जे जल आहे ते अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचे दिवे लावायचे आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हळद टाकायचे आहे आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला शमीच्या झाडाजवळ लावायचा आहे. यामुळे शनीची ढैया जी आहे किंवा साडेसाती किंवा नकारात्मकता असेल, दोष असेल ते कमी होत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी असं म्हटलं जाते की सर्वात मोठं दान हे गुप्तदान म्हटलं गेलेलं आहे. दारिद्र्य दूर करण्यासाठी या दिवशी दसऱ्याच्या दिवशी गुप्त पद्धतीने एखाद्या ब्राह्मणांना किंवा गरीब व्यक्तींना किंवा गाईला या दिवशी गुळपोळीचा किंवा पुरणाच्या पोळीचा किंवा तुम्ही पुरणाचे दिवे जे बनवलेले आहेत, जेव्हा तुम्ही पुरणाचे दिव्यांना आरती करत असता आपल्या कुलदेवतेची, तर ते दिवे जे आहे तर आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे किंवा तुम्ही याचा प्रसाद बनवून खाऊ शकता. आणि जे राहिलेल्या वस्तू आहेत तर दसऱ्याच्या दिवशी जे आहेत तर त्या एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. नारळ जे आहे तर ते खाऊन घ्यायचं आहे. कलावा धागा जो आहे हा नदीमध्ये विसर्जित करायचा आहे. त्याचबरोबर अखंड दिवा जो आहे हा शांत होत नाही तोपर्यंत असाच राहू द्यायचा आहे. आणि ही सर्व पूजा करण्या अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र त्याचबरोबर पंचामृत टाकायचं आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी पंचामृत टाकल्याने आपल्याला या दिवशी ज्या देवीची आपण पूजा करतो सरस्वती आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील जेवढे काही शत्रू त्रास आहे ते कमी होत असतात. म्हणून रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ जे आहे ते टाकायला हवे. खडीमीठ जी आहे तर ते माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करत असते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल ते कमी होत असतात आणि माता दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आपण रोज आंघोळ करत असाल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.